खंडपीठ पुण्याला करण्याचा विश्वजित कदम यांचा ठराव, कोल्हापूरच्या मागणीला छेद देणारी भूमिका. गेली सुमारे चार दशके कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्र उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापुरातच व्हावे यासाठी संघर्ष करत असताना त्याला छेद देणारा अशासकीय ठराव शुक्रवारी विधानसभेच्या पटलावर आलाय आणि SANGLI चे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी हा ठराव मांडला असला तरी तो चर्चेला आलेला नाही. परंतु विधानसभेत असा ठराव मांडणे हेच या चळवळीला मागे नेणारे आहे. त्यांनी कोणत्या हेतूने हा ठराव मांडला हे समजत नाही. आमदार डॉक्टर कदम यांनी मांडलेला विधी आणि न्याय खात्याअंतर्गतचा हा अशासकीय ठराव एकशे सतरा क्रमांकाचा आहे. पुणे, सातारा, SANGLI, कोल्हापूर आणि सोलापूर या पाच जिल्ह्यातील जनतेच्या सोयीसाठी मुंबई उच्च न्यायालयाचे एक खंडपीठ पुणे येथे स्थापन करावे अशी शिफारसही विधानसभा शासनास करत आहे असे या ठरावात म्हटलेलं आहे आणि त्याची टिप्पणीसुद्धा सोबत जोडल्याचं म्हटलेलं आहे. उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापुरातच व्हायला हवं अशी मूळ मागणी आहे आणि त्यासाठी गेली अडतीस वर्ष कोल्हापूर संघर्ष करत आहे. त्या संघर्षाची पुढील दिशा ठरवण्यासाठी आज शनिवारी पाच जिल्ह्यातील वकिलांची कोल्हापुरात बैठक होत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांचा कोल्हापुरातच खंडपीठ व्हावे असा आग्रह आहे. भौगोलिकदृष्ट्या कोल्हापूरच या जिल्ह्यांना सोयीचं शहर आहे. असं असताना आता मध्येच आमदार कदम यांनी हे खंडपीठ पुण्याला व्हावं अशी भूमिका घेण्यामागचं कारण उलगडत नाही. आणि यापूर्वी कोल्हापूर खंडपीठाचा निर्णय होत आला असताना दोन हजार चौदा नंतर राज्यात महायुतीचे सरकार सत्तेत आल्यावर खंडपीठ पुण्याला व्हावे अशी मागणी पुणेकरांनी लावून धरली होती. पुण्यातून भाजपच्या आमदारांची संख्या जास्त असल्याने आणि त्या सरकारमध्ये भाजपचे वर्चस्व असल्याने कोल्हापूर की पुणे या वादात सात ते आठ वर्ष वाया गेली आणि त्यावेळीसुद्धा खंडपीठ कोल्हापूरला व्हावे असा ठराव मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला. परंतु त्या ठरावात पुण्याची सुद्धा तशी मागणी असल्याने त्यांचाही विचार व्हावा अशी खोच मारली. उच्च न्यायालयाने तेवढीच खोच लक्षात घेऊन नक्की कोणत्या शहरात खंडपीठ करायचे ते अगोदर ठरवा अशी भूमिका घेतल्याने सारेच घोडे पेंड खात राहिले. कोल्हापूरकरांनी आंदोलनाचा रेटा वाढवल्यावर राज्य सरकारला आता कोल्हापूरला खंडपीठ तयार करण्यास तयार झालेला आहे. परंतु त्यासाठी एकदा मुख्यमंत्री आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्तींची भेट होणं आवश्यक आहे. त्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde यांना सवड मिळत नसल्याने हा प्रश्न प्रलंबित पडलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.